काय एवढं महत्व आहे भारत देशात? एत देश प्रसूतस्य सकाशा दग्रजन्मनः स्वम स्वम चरित्रम शिक्षेरन पृथिव्याम सर्व मानवः. जगातल्या माणसाने आपल्या देशात यावं, अध्यात्माची भक्तीची धडे घ्यावीत, असं आपल्या देशाची उंची. पण मधल्या काळात पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण आपली संस्कृती खाली आली आहे. कशावरून? पेपर वाचा, बातम्या ऐका महाराज, मन खिन्न होतं. नको नको ते भ्रष्टाचार, भयानक हिंसाचार, स्वैराचार, अत्याचार, अनाचार, बलात्कार, अपहरण. कुठं चाललाय देश? कोणावर जबाबदारी आहे? आपण सर्व उपस्थित मंडळी या दुराचारातले नाहीत, पण आपल्यावर एक फार मोठी जबाबदारी आहे. कदाचित आपण आजोबा असाल किंवा वडील असाल, आपल्या घरात अशी लहान लहान मुलं असतील ना किंवा मुली असतील, त्यांना चांगले संस्कार देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. कोवळे झाड वाकवावे तसे वागते, मोठं झाल्यानंतर वाकवण्याचा प्रयत्न केला तर मोडते आणि माईबापाला वृद्धाश्रमात पाठवते. याच्याकरता लहानपणातच कौमारे दाचरेत प्राज्ञो धर्मान भागवतानी. नाही केलं तर शास्त्रकार म्हणतात माता शत्रू पिता वैरी येन बालो न पाठिता. मी माता भगिनीला विनंती करेन, आपल्या घरात अशी लहान लेकरं असतील, रविवारची सुट्टी असेल, हरिपाठातला एक एक अभंग याच्याकडनं पाठ करून घे चला, आयुष्याची सामुग्री पदरात पडेल. रामायणातले प्रसंग सांगा, महाभारतातले प्रसंग सांगा. आज मोठं आश्चर्य वाटतंय, देशाला स्वातंत्र्य प्राप्त होऊन 79 वर्ष झाले, लोकशाहीमध्ये आपण आहोत. लोकशाहीच्या काळामध्ये सुद्धा झालेल्या हुकुमशाहीच्या काळातील राजापैकी एकाच राजाचे पुतळे जागजागी आपल्याला पाहायला मिळतात, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे. का? त्याचं कारण आहे, जिजाऊ मातेनं बालपणातच छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार लावले. हे संस्कार चांगले लावा. संस्कार आणि शिक्षण दोन माणसाचे पाय आहे. शिक्षणाने बुद्धी तीव्र होते आणि संस्काराने हृदय पवित्र होत असतं. याच्याकरता दोन्हीची गरज आहे. कदाचित आपल्या भागामध्ये वारकरी शिक्षण संस्था असेल, तिकडे मुलं पाठवा, किंवा आमच्या सद्गुरू जोग महाराजांची आळंदीला वारकरी शिक्षण संस्था आहे. शाळेचा खर्च पालकांनी भरायचा, राहण्याची सोय सकाळचा नाश्ता संस्था देते, दुपारचं संध्याकाळचं जेवण गजानन महाराज शेगावकर संस्थान चांगलं देतं. 15 सध्या 150 मुलं आहेत. आणि आळंदीला सद्गुरू जोग महाराज यांनी काढलेली 1917 साली संस्था, तिथे सध्या जवळजवळ 900 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 900. शिक्षकाला पगार नाही, विद्यार्थ्यांना फी नाही, सरकारचं अनुदान नाही, संस्था मागतही नाही, भाविकाच्या देणगीवर संस्था व्यवस्थित चालू आहे. अशा प्रकारच्या बाबतीमध्ये आपण दक्षता घ्यावी. मी असं म्हणेन, आज संस्काराची इतकी गरज आहे. आज बिघडलेला समाज सुधारण्याची ताकद पैशात नाही, पैशाने समाज सुधरेल म्हणून नाही. आज बिघडलेला समाज सुधारण्याची ताकद सत्तेमध्ये नाही, फक्त आज बिघडलेला समाज सुधारण्याची ताकद फक्त वारकरी संप्रदायामध्ये. वारकरी संप्रदाय समाज सुधरू शकतो. आम्हाला अनुभव, आम्ही प्रत्येक कीर्तनाच्या शेवटी मनोगत प्रकट करतो. नागपूरच्या पुढे 50 किलोमीटर रामटेक आहे, वेगळं चाललं होतं तिथं. आमच्या जोग महाराज संस्थेतल्या विद्यार्थ्यांनी तिथे एक प्रयत्न केला आणि त्यांनी ठरवलं आम्ही आळंदीच्या जोग महाराज संस्थेची उपशाखा स्थापन करू. त्याच्याकरता एका भाविकाने 4 एकर जमीन जिची किंमत जवळजवळ 4 कोटी रुपये आळंदीच्या संस्थेच्या नावानं रजिस्टर करून दिली आहे. आम्ही तो खर्च आळंदी करता नाही वापरणार, त्यांच्या संस्थेकरता वापरणार. 10 जानेवारी मध्य प्रदेशमध्ये होतो, छिंदवाडा जिल्हा, अंबाडी नावाचं गाव, तपपूर्ती महोत्सव. असंच मनोगत प्रकट केल्यानंतर एक महाराज उठले आणि सांगितलं, महाराज तुमचा शब्द खाली पडू देणार नाही, आम्ही मध्य प्रदेशमध्ये जो सद्गुरू जोग महाराज संस्थेची उपशाखा स्थापन करू, शब्द दिलाय. दक्षिणेकडे हिमायतनगर, तेलंगणा, नारायण महाराजांचा चर्चा केली आम्ही, सांगितलं आम्ही सुद्धा आणि संस्था स्थापन करू. कर्नाटक अचलबेटच्या पुढे 7-8 किलोमीटर एक अमरबेट आहे, तिथे एका महाराजांनी 6 वर्षापासून वारकरी संस्था स्थापन केली. कर्नाटक कळतं, कर्नाटकी भाषा आहे आणि मराठी भाषा असे द्विभाषिक आहेत. गुजरातमध्ये आमचे विजय जाधव म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा सुरू केले आणि ऋषिकेशला हा प्रयत्न संपूर्ण सफल झालाय. <clears throat> मला सांगायचं एवढंच आहे की आज वारकरी संप्रदायाला फार चांगले दिवस आहेत. ज्या गुलाबराव महाराजांचं मग आम्ही आपल्या पुढे चिंतन मांडलं, त्यांची एक भविष्यवाणी आहे. ते असं म्हणतात, मी वारकरी संप्रदायाचा नाही, पण मला जगात वारकरी संप्रदायासारखा शहाणा संप्रदाय पाहायला मिळाला नाही. आणि अशी एक वेळ येणार आहे की त्यावेळेला वारकरी संप्रदाय विश्वधर्म बनणार आहे, ही त्यांची भविष्यवाणी. आम्हाला असं वाटतं की जोग महाराजांनी 1917 साली आळंदीला संस्था स्थापन केली, ही या भविष्यवाणीचं पहिलं पाऊल आहे. आणि आज भागाभागामध्ये या संस्थेचे विद्यार्थी आहेत, चांगले संस्कार लावत आहेत. तेव्हा आपण माता पित्या किंवा आजोबांनी आपल्या लेकरांना चांगले संस्कार लावा. मी म्हणेन, न होऊ द्या कीर्तनकार, न होऊ द्या मृदंगवादक, न होऊ द्या गायक, पण आयुष्यभर निर्व्यसनी, सदाचारी आणि सद्विवेकी नागरिक बनण्याची आज देशाला गरज आहे आणि ती गरज आपण पूर्ण कराल अशा प्रकारची अपेक्षा धारण करतो. आणि आपल्या सेवेला विराम देत असताना दहीहंडी फोडण्याचा अधिकार आपण कोणाला दिला असेल, याच्यानंतर जय विठ्ठल झाल्यानंतर शंके लाविले धुरी अभंग होईल, कंठी धरीला कृष्णमणी अभंग होईल, बोलिले लेकुरे आरती होईल.